मी जीवन बोपी, जीवन हरिग्राम चॅनलवरती मंडळी तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मंडळी, वाजलेले आहेत 7:10 झालेले आहेत आणि मंडळी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. मंडळी, ब्लॉग करण्याचा विशेष आहे, आज आहे मित्रांनो भारत स्वतंत्र दिन, म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला होता, इंग्रजांच्या मधून मुक्त झालेला होता. मंडळी आपण हाच सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी आलेले आहेत आपल्या मराठी शाळेमध्ये. आणि आपल्यासोबत आपले भाऊ लोक आहेत, रुपेश भाई आहे, इकडे वैभव भाई आहे, आपला अविनाश दादा सुद्धा आलेला आहे. आणि मंडळी, आपल्या गावातील मुलं शाळेतील प्रभात फेरीसाठी पण गेलेले आहेत. मंडळी, तुम्हाला दाखवेन मी आले की, आणि पुढचा पण कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटेल. मंडळी, खूप सारे आहेत ना छोटे छोटे मुलांनी भाषण वगैरे घेतलेलं आहे, ते देखील तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये आहे ना कंटिन्यू राहायचं आहे आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करायचे आहेत. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ हातामध्ये दिसत असेल भारताची शान म्हणजे तिरंगा, तिरंगा घेऊन सुद्धा आलेले आहेत बघा छोटे छोटे मुलं.
भारत माता की, भारत माता की वंदे.
बघा आता थोड्या वेळात आहे ना प्रभात फेरी सुद्धा येईल बघा इथे शाळेच्या इथे तुम्हाला दाखवतो. मुलं बघा आता येत आहेत इकडे, कंटिन्यू राहा बघत तुम्ही.
वंदे वंदे.
हे पोरं इकडे बघा.
मुली
हा, इकडे बघा इकडे.
अशी पण लाईन बरोबर आली पाहिजे, बरोबर आहे का?
हा, इकडं.
अध्यक्षांच्या परवानगीने ताईला ह्या वर्षी झेंडाचे दिलेले आहे. तर मी शुभांगी ताई यांना मी अशी विनंती करतो की आपण आपल्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन व झेंड्याचे पूजन करून घ्यावे, अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ. एक साथ सलामी दे दे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ हाथ नीचे, एक साथ गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को वाला मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाए पाए, जाए लाल बढ़े ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कबो पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरो आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलके गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जय जय महाराष्ट्र
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे स्वप्न सामावले. जय हिंद, जय भारत. एक साथ हात नीचे. दूसरा घोषणा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे, वंदे.
वंदे मातरम! एक रुपया चांदी का, एक रुपया चांदी का, एक रुपया चांदी का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. जान भी देंगे, खून भी देंगे, जान भी देंगे, खून भी देंगे, जान भी देंगे, खून भी देंगे.
सर्वांनी एकदा सर्वजण म्हणायचं, भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे.
आज येथे जमलेल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या शाळेसाठी इथपर्यंत आलात, त्याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे. तसेच इथील पुढील कार्यक्रम आता ग्रामपंचायतमध्ये होईल.
शाळेजवळचं आहे ना, आता झेंडा उत्तोलन साजरा करून झालेला आहे. आता चाललेलो आहे आम्ही ग्रामपंचायतच्या इथे. चला, आता ग्रामपंचायतच्या इथे गेलं की भेटूया. पब्लिक सिटी भरपूर आहे आज.
त्या बायला घेऊन झाले मी जरा कॅप्टन आहे आमची टीम.
आणि मंडळी, आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे, तर आपल्या चॅनल कडून खूप सारे शुभेच्छा अनिकेत भाईला.
Thank you जीवन भाई.
बर्थडे भाई साहब.
चला, आपले दादा लोक सुद्धा पण आलेत बघा.